श्री गणेशाय नमा. श्री गुरुवे नमा. ज्ञानेश्वरी अध्याय 16वा, श्लोक 1 ते 10, ओव्या 1 ते 329. दैवसुर संपत्ती विभाग योग. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. या अध्यायात सुरुवातीला ज्ञानदेव महाराज आपल्या गुरूंचे म्हणजे निवृत्तीनाथांचे गुणगौरव स्तुती करीत आहे. काही न जाणणे म्हणजे ईश्वराला म्हणजे गुरुला जाणणे, मौन ही स्तुती आहे. काही नसणे म्हणजेच गुरुचे असणे, अशा पद्धतीने ते आपल्या गुरुची स्तुती करीत आहे. आणि नंतर दैव संपत्ती आणि आसुरी संपत्ती यांचे वर्णन देव या अध्यायात करतात. भगवंतांनी या अध्यायात मोक्षसंपदा देणारी 26 गुणलक्षणे सांगितली आहे. हिला दैवी संपत्ती असे म्हणतात. ही 26 धारांनी भरलेली नित्य अशी गंगा होय. श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुना, जे काम, क्रोध आणि लोभ, काम, क्रोध आणि लोभ हे तिघे जण आले तेथे अशुभाचे पीक येणार. दुःख जर पाहिजे असेल तर याच्या नांदी लागावे. नरकाची वाट अचूक दाखविणारे हे वाटाडे आहेत. इतर कोणतीही हानी म्हणजे काहीच नाही. या तिघांची संगत असणे म्हणजे फार मोठी हानी आहे जीवनात. म्हणून तू याचा त्याग कर. यांची संगत सुटेल तेव्हा चारी पुरुषार्थ तुला मिळू शकतील. अहोरात्रीचा पैलकडू कोणे देखावा ज्ञानमार्तंडू, जो प्रकाशे विण सुरवाडू प्रकाशाचा, तयाची सूर्या निवृत्ती श्री निवृत्ती, आता नमो म्हणो पुढत पुढती, जे बाधका येई तसे स्तुती बोलाचिया. का अंधकारिया ठाया दैव सूर्य आलिया, तो अंधकारूची जगायया प्रकाशू नोहे. अभयं सत्वसंशुद्धी ज्ञानयोगव्यवस्थिती, दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्याय तपः आर्जवम. आता तयाची दैवगुणा माझी धुरेचा बैसना, बैसे तया करणा अभय येसे. गावा गेलिया वल्लभू पतिव्रतेचा विरह क्षोभू, भलते सनी हानी लाभू न मनी जेवी. तेवी स्वस्वरूप रुचिलेपणे बुद्धी जे ऐसे अनन्य होणे, ते सत्वशुद्धी म्हणे केशी हंता. पत्रपुष्पछाया फळ मूळ धनंजया, वाटेचा ना चुके आलिया वृक्ष जैसा.
अहिंसा सत्यं क्रोधत्याग शांतिरपैशुनम दया भूतेष्वलोलुप्त्वं मार्दव हरिश्चापलम. आणि जगाचिया सुखादेशे शरीर शरी वाचा मानसे रहाटणे ते अहिंसे रूप जाण. आता मृत्तिका त्यागे घटू तंतु त्यागे पटू त्यजिजे जेवी वटू बीज त्यागे. का त्यजुनी भिंती मात्र त्यजिजे आगवेची चित्र का निद्रा त्यागे विचित्र स्वप्न प्रजाळ. अगा अपैशुन्याचे लक्षण अर्जुना हे कुढे जाण मोक्षमार्गीचे सुखासन मुख्य हे गा. दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधपारुप्यमेव च अज्ञानचाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम. तरी तयाची असुरा दोषा माझी जया वीरा वाडपणाचा डोंगा राहतो दंभू ऐसा. आणि जे जगा वेदी विश्वासू आणि विश्वासू पूज्यैषु जगी एक तेजसू सूर्यची हा. दैवी संपत्ती मोक्षाय निबंधायासुरी मता मा शुचि संपदं दैवीं बीजातोऽसि पांडव. या दोन्ही माझी पहिली दैवी जे म्हणितली ते मोक्ष सूर्ये पाहिली उखाची जाण. असत्यं प्रतिष्ठं ते जगदाहुरीण्यम् ईश्वरम् अपरस्परसम्भूतं किमन्यत्कामहैतुकं. तरी विश्व हा नादी ठावो येथ नियंता ईश्वर रावो चावडिये नान्यो अन्यो निवडी वेदू. काममाश्रित्य दुष्पूरं दंभमानमदान्विताः मोहात् गृहीत्वा सद्ग्राहा प्रवर्तन्ते शुचिव्रता. तरी जाळ पाणी ये न भरे आगी इंधन न पुरे तया दुर्भराची धुरे बुकाळू जो. भगवान श्रीकृष्ण दैवी पुरुषाची लक्षणे सांगताना म्हणतात की प्रिय पती गावाला गेल्यानंतर पतिव्रतेला जे विरहाचे दुःख होते त्या दुःखाने ती व्यवहारातील हानी आणि लाभाकडे लक्ष देत नाही. त्याप्रमाणे जो परमेश्वराला पती मानून सर्व लक्ष त्याच्याकडे ठेवून प्रपंच करतो, म्हणजे सगुण परमात्म्याविषयी अनन्य प्रेम असणे, त्यास सत्व शुद्धी असे म्हणतात. आपले मुख पाहण्यासाठी वारंवार पुष्कळ प्रकाराने आणि मोठ्या आस्थेने आरसा जसा स्वच्छ करावा लागतो, त्याप्रमाणे वेद प्रतिपाद्य जो ईश्वर तो आत्मरूपाने प्रत्यक्ष होण्याकरिता अर्थासह वेदांचा अखंड अभ्यास करावा लागतो. याप्रमाणे अभय, अंतःकरणशुद्धी, तत्त्वज्ञानाकरिता ध्यानयोगात निरंतर दृढ स्थिती आणि सात्विक दान, इंद्रियाचे दमन, भगवतपूजा व अग्निहोत्रादी उत्तम कर्माचे आचरण, वेदशास्त्राचे पठण पाठनपूर्वक भगवंताचे नाम आणि गुण यांचे कीर्तन करणे आवश्यक असते. अर्थात काया वाचा मनाने कोणालाही कसलेही दुःख न देणे ही अहिंसा, यथार्थ प्रिय भाषण ते सत्य, आपला अपकार करण्यावरही क्रोध न करणे, अपमानानंतरही क्रोध न करणे, कर्माच्या ठाई कर्तेपणाचा आणि अभिमानाचा त्याग या सर्व गोष्टी असणे आवश्यक असते. तेज, क्षमा, धैर्य आणि आंतरबाह्य सूची, कोणाशी शत्रुत्व न करणे आणि आपण श्रेष्ठ आहोत असा अभिमान नसणे ही अशी एकूण 26 लक्षणे दैवी संपत्तीची आहेत. गीता समुद्रातील दैवी संपत्तीरूपी शिंपल्यांना कळीतून 26 गुण शुद्ध मोती म्हटलेले आहे. अर्जुना, दैवी संपदा मोक्षरूपी सूर्याचे उजळलेल्या प्राप्तकाळच आहे. आसुरी संपदा जीवाकरिता अज्ञानरूपी लोखंडाची साखळी आहे. दैवी संपदेने मोक्ष प्राप्त होतो आणि आसुरी संपदेने अनेक प्रकारचे बंधने निर्माण होतात. आसुरी लोक धर्मप्रवृत्ती आणि पापनिवृत्ती हे दोन्ही जाणत नाहीत. शेळीचे चरणे, वाऱ्याचे धावणे आणि अग्नीचे जाळणे हे जसे स्वैर असते त्याप्रमाणे आसुरी लोक स्वैराचारानेच वागत असतात. आसुरी लोक जगाचा नाश करण्यासाठीच जन्माला आलेले असतात. आसुरी लोक ज्याच्या योगाने दुसऱ्याला उपद्रव होईल आणि दुसऱ्याच्या जीवाचा नाश केला जाईल अशी कर्मे जन्मभर करीत असतात. अर्जुना, असुर स्वतःच्या मरणापर्यंत असंख्य प्रकारची चिंता करतात, विषयाचा भोग भोगण्यात तत्पर असतात. इथे 16व्या अध्यायातील या ओव्या संपलेल्या आहेत. पुढील भागात पुढील ओव्या बघूया. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. विराम घेते. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.